आता बातमी येत आहे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर मतदारसंघामध्ये देवानंद रोचकरी यांनी आमदारकीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी देवराज मित्रमंडळाच्या माध्यमातून गाव तिथं शाखा काढून विखुरलेले कार्यकर्ते एकत्र करून आमदार होण्याची तयारी करताना पाहायला मिळते. त्यांच्या या तयारीमुळे आमदार राणा पाटील यांची मात्र डोकेदुखी वाढली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अयूब शेख यांनी.
आपण गावखेड्यामध्ये पाहिलं असता या ठिकाणी ग्रामीण भागावरती ती देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून जे आहे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या जी प्रेम करत होते ती कुठेतरी आज जोडताना पुन्हा दिसत दिसत आहे. तालुक्यामध्ये नक्कीच या ठिकाणी एक राजकीय भूकंपच म्हणावं लागेल, कारण देवानंद रोचकरी जे आहे पुन्हा राजकारणामध्ये या ठिकाणी सक्रिय होताना पाहायला मिळतंय. भाऊ, काय संकल्पना आहेत, काय धोरण आहेत, कशामुळे तुम्ही पुन्हा मैदानामध्ये येत आहे?
तुळजापूर तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर या तालुक्यातील जो विकास आहे सर्व विकास ठप्प झालेला आहे. गोरगरिबाच्या अडचणी आहेत, शेतकऱ्याला लाईट व्यवस्थित मिळत नाही, शेतकरी गावागावामध्ये दारूधंदे चालू आहेत. या सर्व अडचणीसाठी या तालुक्यामध्ये आज मला हे लोक लोक मला बसू देत देत नाहीत. भाऊ, तुम्ही पुन्हा एकदा सक्रिय व्हा, तुमचे मुलं पुढे घ्या. कृष्णाभाई वंश काढत आहेत, गणेशदादा कमीचे शाखा काढत आहेत. सर्व तालुक्यातील मुलं पेटून उठलेले स्थिती आहेत आणि त्यांना आज नवा तालुका बदल पाहिजे आहे. या तालुक्यामध्ये गेली चार पाच वर्ष होत आलीत, काही बदल झालेला नाही. आता आम्हाला या तालुक्यातील बोळेगाव या गावाकडे यायचं होतं तर आम्हाला रस्ता खराब असल्यामुळे दुसऱ्या तालुक्यातून या गावाला यावं लागलं. अशी दुर्दशा आज या तालुक्याची झालेली आहे, या गावची झालेली आहे. त्यामुळं मला पुन्हा एकदा या गोरगरीब जनतेचं कल्याण करण्याकरता किंवा याचं काम करण्याकरता मला सक्रिय राहायचं आहे आणि येणारी विधानसभा मी लढवणार आहेच म्हणजे आहेच.
येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे स्थानिक लोकप्रतिनिधी जी काम करण्याचा प्रयत्न करतात त्याकडे कसं पाहता तुम्ही?
प्रत्येक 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 गावातील स्थानिक कार्यकर्ते माझे देवराज मित्रमंडळाचे पुन्हा पुन्हा मला चालना देत आहेत, भाऊ तुम्ही पुढे सक्रिय व्हा. गेल्या दहा वर्षात जसे तुम्ही सक्रिय होता तसे सक्रिय व्हा. गेले पाच वर्षामध्ये आम्ही थोडं शांत बसलो होतो, कारण आम्ही ज्यांना निवडून दिलं ते काय काम करते हे बघण्याचा आमचा प्रयत्न होता, पण आमच्या लोकांची निराशा झाली. जे जे आम्हाला त्यांनी बोलले होते ते बोललेले नसल्यामुळं पुन्हा लोक आमचे पेटून उठले आहेत की भाऊ देवराज मित्र शाखा तयार करा, यावेळी तिकीट घेतलंच पाहिजे आणि विधानसभा लढलीच लढलीच पाहिजे, असं आमचे सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
तालुक्याचा विकास न झाल्यामुळे देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून जे देवानंद रोच रोचकरी जे आहे पुन्हा सक्रिय होताना पाहायला मिळत आहे. आता जनतेच्या माध्यमातून जे आहे त्यांना कितपत या ठिकाणी देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून काही कार्यकर्ते जोडले, तुम्हाला मला सांगा काय देवानंद भाऊ रोचकरी आमदार व्हावं वाटतं तुम्हाला?
तुळजापूर तालुक्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून आदरणीय देवानंद भाऊ रोचकरी गोरगरिबांची जनतेची या ठिकाणी सेवा करत आलेली आहेत. या ठिकाणी पुन्हा लोकांनी सांगितलं की देवानंद भाऊ तुम्ही आमदार म्हणून जर या ठिकाणी निवडून आलात आणि लोकांची सेवा जर केलात तर आपल्या तालुक्याची प्रगती होईल असं म्हणून सांगितलंय. त्यामुळं भाऊ राजकारणात उतरले आणि विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. त्या पहिल्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार असून सोळा हजार मताधिक्यानं ते या ठिकाणी मतदान घेतलं आणि एक या तालुक्याला तालुक्यामध्ये चमत्कार निर्माण झाला. त्यामुळं आमच्या सर्व देवराज मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आणि पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय होऊन देवानंद भाऊ आत्तापर्यंत या ठिकाणी तालुक्यामध्ये गोरगरिबाची सेवा करत करत या ठिकाणी समाजकार्य या ठिकाणी ऐंशी टक्के समाज का ऐंशी टक्के समाजकार्य व वीस टक्के राजकारण करतात. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये देवानंद भाऊ पुन्हा या ठिकाणी उडी टाकणार आहेत आणि पूर्ण गावागावातून या ठिकाणी पुन्हा म्हणू लागलेले आहेत की देवानंद भाऊ गेल्या वेळेस तुमच्या विश्वासामुळं आम्ही गेटकेने या उमेदवाराला निवडून दिलो आणि त्यांना आमदार केलं, मात्र त्या आमदारानं पूर्ण निराशा केलेली आहे. म्हणून देवानंद भाऊ येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आम्ही निश्चित तुम्हाला आमदार करू असं या ठिकाणी समाज म्हणून म्हणत आहे. म्हणून आज देवानंद भाऊ पुन्हा या ठिकाणी उभे टाकणार आहे.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच या ठिकाणी बदल होण्याची दाट शक्यता निर्माण केली जात आहे, कारण देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून जे गाव तिथं शाखा अशी संकल्पना घेऊन विकासाचा रथ जे आहे पुढे नेण्याच्या माध्यमातून प्रयत्न करतात. परंतु असंख्य काही ग्रामीण भागातले लोक आपल्यासाठी, मला सांगा देवानंद भाऊ रोचकरीकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला? तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
अहो आम्हाला अपेक्षा आहे देवाला
तुम्हाला वाटतं देवानंद भाऊ रोचकरीला पुन्हा आमदार करावं?
सगळं करावं लागतं. डीपी नसलं तर एक दिवसात घालून दिलेले आहे शेतकऱ्यासाठी.
सत्ता नसताना भाऊ काम करते, सत्ता आल्यावर तर भरपूर करते.
काय म्हणता तुम्ही?
सत्ता आल्या सत्ता नसतानाच हे भाऊ काम करते, सध्या सक्रिय आहेत. आणि जर सत्ता जर आली तर आपल्या तालुक्याचा का आपल्या MAHARASHTRA चा विकास वेगळा बुलंद आवाज निर्माण करतील अशी खात्री आहे आम्हाला.
एकंदरीत जे आहे कार्यकर्त्यांची खंत, एकंदरीत कुठेतरी आमदार व्हावं अशी संकल्पना त्यांच्या मनामध्ये, कुठेतरी ध्येयधोरणच बदलावं अशी अपेक्षा वाटत आहे.
अहो, या
महत्वाचं पाहायला गेलं तर मला सांगा काय तुमची मागणी?
आम्ही आमदार करणार या वर्षी हे नक्की. एवढं फक्त लाईट आमच्या गावात सुरळीत द्यावं आणि पुन्हा दारूबंदी करा.
पाहिला आपण देशाला स्वातंत्र्य मिळून देखील या ठिकाणी तुळजापूर तालुक्यात असे अनेक गाव आहेत ज्या गावामध्ये आज मूलभूत सुविधा मिळाली जात नाही, म्हणून कुठेतरी या ठिकाणी या गावकऱ्यांची जी मागणी आहे कुठेतरी मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे. आता लोकप्रतिनिधी अपयशी ठरल्यामुळे आता देवानंद भाऊ रोचकरी यांना जनता स्वीकारणार का हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राठोडसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Dharashiv.